जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कासेगाव येथे भव्य दिव्य जयंत केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या जयंत केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर विरुद्ध वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा विरुद्ध चटणी भाकरीचा पैलवान घरनिकीचा राजा विरुद्ध स्वराज या चार गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. आणि त्याच लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व चचेगावचा जलवा यांनी बाजी मारून गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व सासवडकरांच्या बादलने गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज जेव्हा बकासूरची व चचेगावच्या जलवाची गाडी फायनलसाठी पात्र ठरते, तसेच सर्जेची व सासवडच्या बादलची गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरते, त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
सेमीफायनल तीनचा निकाल.
लढत झाली आणि या मैदानातील सेमी फायनल तीनचा निकाल.
तोंडाला निकाल घेतला, निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख अशा बैलानं निकाल घेतला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब रसना मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ध्रुविका धीरज मालवल संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा दोन नंबर आला. दोन विजय गाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरत वरचे बवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला. आणि त्यांच्याबरोबर नव्या पर्वाचा नवीन शिलेदार, पर्वाचा एक नंबरचा मानकरी चचेगावकरांचा जलवा पाहिला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलसाठी पात्र केली बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकरांनी. आणि क्वार्टर फायनलला गाडी पळाली दुर्विका धीरज शेठ भांडवलकर सासवड, सासवडकरांचा बादल पळाला आणि त्यांच्याबरोबर वेगाचा शेवट सर्जा पळाला. सर्जा आणि बादलची गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलला पात्र. विजय दोन्ही बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
भावा भावाचा साथ फायनलला राहिला, एक राहिला फायनलला, एक राहिला क्वार्टर फायनलला. दोघांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
गोरे सरकार, दोन मिनिटं आता आपण.